तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो शेतकरी कृषी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, इलेक्ट्रिकल मोटरसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आपल्याला mahadbt या वेबसाईटवर यायचं आहे. करून घ्यायचा. रजिस्ट्रेशन करत असताना तुम्हाला इथं खालील नवीन अर्जाची नोंदणी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं तुमचं अर्जदाराचे नाव इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. अर्जदाराचे इथं नाव टाकल्यानंतर तुम्हाला इथं वापरकर्ता I D password टाकून घ्यायचा आहे आणि ईमेल I D टाकून घ्यायचा आहे. Email I D verify O T P तपासा. त्यानंतर मोबाईल क्रमांक टाकून ओ टी पी सेंड करून तिथं व्हेरीफाय ओ टी पी करायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकून नोंदणी तुमची करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो तुमचं नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला इथं अर्जदार लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं इथं आधार कार्ड क्रमांक असेल तर आधार कार्ड क्रमांकाला मोबाईल लिंक असेल तर आधार कार्ड क्रमांक टाका, नसेल तर तुमच्याकडे वापरकर्ता I D password असेल तो तर तो टाका. तर मित्रांनो आपण आधार कार्ड क्रमांक टाकून घेऊयात. तर मित्रांनो इथं आपल्याला ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला ओ टी पी तपासावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो इथं आल्यानंतर आपल्याला मुखपृष्ठावरती इथं डायरेक्ट लॉग इन होईल. कृषी विभाग त्या पुढं अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो इथं या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं कृषी यांत्रिक अवजारं, परत सिंचन साधने, सुविधा, बियाणे, फलोत्पादन, छत्रपती शिवाजी कृषी सिंचन योजना मागेल त्याला. तर मित्रांनो सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथं सिंचन साधनेवरती क्लिक करायचं आहे. सिंचन साधनेच्या समोर बाबीला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं पुढील ऑप्शनवरती जाणार आहे आपण डायरेक्ट. तर मित्रांनो तुम्हाला तालुका इथं निवडायचा आहे, त्यानंतर तुमचं गाव निवडायचं आहे. इथं मुख्य घटक तुम्हाला इथं निवडायचा आहे, सिंचन साधने आणि उपघटक सुविधा. त्यानंतर तुमची बाब निवडायची आहे, पंप सेट, इंजिन, मोटर. तर मित्रांनो तुम्हाला इथं पुढं गट नंबर तुमचा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर उपघटक तुम्हाला इथं निवडून घ्यायचा आहे. इथं electric pump set, remote control operator आणि इलेक्ट्रिक सिंचन पंप दहा एच पी प किमान दहा एच पी किंवा त्यापेक्षा कमी. तर मित्रांनो इथं तुम्हाला डिझेल पंप, परत खाली तुमचं ट्रॅक्टर चलित हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर खाली ऑप्शन आहे. तर आपल्याला इलेक्ट्रिकल मोटर दहा एच पीपर्यंत पाहिजे, त्यासाठी आपण इलेक्ट्रिक सिंचन दहा एच पीला क्लिक करणार आहेत. त्यानंतर तुम्हाला इथं I agree म्हणजे मी पूर्वसंमतीशिवाय पंप सेट, इंजिन, मोटर बसवण्यास अनुदानास पात्र राहणार नाही याची मला जाणीव आहे, असे मान्य असेल तर राईट करा आणि जतन या पर्यायावरती क्लिक करा. तर मित्रांनो जतन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर घटक यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे आणि आणखी घटक निवडायचे आहेत का तर इथं आपल्याला येस करा. त्यानंतर आपल्याला पुढे पुढील ऑप्शनवरती आपण जाणार आहेत. तर मित्रांनो अशा रीतीने तुम्हाला इलेक्ट्रिक मोटरसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला तुम्ही या योजनेस अनुदानास पात्र राहणार आहेत. आणि या योजनेसाठी अनुदान तुम्हाला दहा एच पीपर्यंत तुम्हाला दहा हजार प्रति लाभार्थी असा अनुदान येणार आहे. अशा रीतीने मित्रांनो असा ऑनलाईन अर्ज आपल्याला करता येणार आहे आणि एक शेतकरी एक अर्ज असा या योजनेचं mahadbt पोर्टलवर तुम्हाला लॉग इन करून तुमचं रजिस्ट्रेशन करून तुम्हाला मंजुरी मिळवता येणार आहे. अशा तऱ्हेने मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला उद्यापासून या व्हिडिओमध्ये या चॅनलवरती कांद्याचे बाजारभाव तुम्हाला थोडक्यात मी सांगणार आहे. आणि इतरही व्हिडिओ आपल्यापर्यंत पाहिजे असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.